काय करताय दाजी?
अरे काय नाही अजित, गाडीची सर्व्हिसिंग केली.
असेल तर गाडी चालणार कशी आणि पेट्रोल नसेल गाडीमध्ये तर गाडी चालू कशी होणार? त्यासाठी ह्या दोन गोष्टी बघणं फार महत्वाचं आहे.
या गोष्टी तर मी रोजच चेक करत असतो.
आणि माझ्या अनुभवामध्ये फरक आहे. गाडी चेक कशी करायची हे अनुभव मी तुम्हाला सांगतो.
अरे अजित, ह्या गोष्टी तर तुम्हाला मागाशीच चेक करून दाखवलं होतं. आता अजून काय तू चेक करणार आहे?
बघा कशी चेक करायची आहे ती. अहो दाजी, मी ह्या राखेलचा वास येतोय का हिप चेक करतोय मी.
वास घेऊन घेऊन काय माझ्या गाडीतलं हाय तेवढं पेट्रोल पण संपून टाकतो का काय तू आता? अरे अजित, कवर राखेलचा वास घेणार आहे तुझ्या यात? आधी आवरेज कसं पडेल माझ्या गाडीला तीच सांग. भलतंच नको काहीतरी चाळ करू तू.
आता आलं माझ्या ध्यानात, गाडी का एवरेज देत नाही. तुम्ही गाडी जास्त पळवत असणार.
अरे सांग की मग अजित, गाडी कशी चालवायची आणि कितीच्या स्पीडने चालवायची, दाखव बरं मला चालवून.
दाजी बघू बरं चावी इकडे गाडीची.
हा धर, बघू तू किती चालवतोय, गाडी कशी चालवतोय बघून दे मला. लाव की चावी, बघ तू किती गाडी लावरेज बसावतोय आणि किती काय करतो ते कळेल मला बी तुझं. चालू कर आधी, तुला नाही कोण बघा यायचं, माझ्या गाडीला आवरेज बसा ना.
अहो दाजी, आरसं बिरसं व्यवस्थित लावलं पाहिजे, शटिंग मागणी दिसली पाहिजे.
ते बरोबर आहे, पण गाडी तर चालू कर ना आधी. काय करतोय नेमकं तू?
आता दाजी गाडी चालू करतोय.
अरे अशी कशी गाडी चालू करतोय?
पद्धत आहे दाजी.
कर की, मला तरी कळवते की तू कशी चालू करतोय गाडी. काय होतंय अजित?
दाजी बॅटरी लो आहे काय?
अरे किक मार ना मग. 2 दिवस झाले गाडी बसून या, बॅटरी नाही चालू होणार गाडी. काय मारतोय तू? अरे ही स्प्लेंडर प्लस नाही गाडी, स्कूटी आहे. लका अजित, तुला किक गावाना साधी आणि तू माझ्या गाडीला चालू करायला निघाला म्हटलं अवघड आहे.
दाजी ही नवीन मॉडेलची गाडी आहे, लय गाड्या चालवल्यात पण ह्या गाडीची किकच सापडा नाही. धावून द्या बरं.
अरे ये येड्या, आधी मधल्या स्टँडला लाव गाडी, तिकडे ये. ही स्टँड दाब खाली, मगाशी स्टँडवर थांबतोय किक म्हणून. दाबी खाली, ही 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 स्टँड. लका वळाना काय लागला सांगायला गाडी चालू करून देणार. दाब खाली. हो की तर किक, हो की किक आहे.
मारकी का चल दौंडला जायचं का मला तो लागायला लागला, खेळच लावलाय माझा चांगला. हा हवा चेक करा, पेट्रोलचं मिक्स आहे, राखेल आहे त्याच्यात, आमका आहे तमका आहे, बुलेट नाही.
आई.
अरे शिवच कोण देणार?
असा खेळ आहे होय. तरी मग तू आताशी आलो माहिती मी बघत होतो.
लगा लगा तो मी तर म्हणलं लगा तू लय हुशार आहे लगा.
नाही नाही, मी म्हणलं तुम्हाला कळतंय का ही चेक करत होतो मी.
अरे मला कळतंय काय म्हणजे काय, माझी काय परीक्षा घेतो काय तू?
तुमचीच परीक्षा घेत होतो मी.
लगा नाही लगा तू.
दाजी झाली आता गाडी चालू. बघा आता कसं अवरेज बसतंय तुम्हाला धावतो आता अवरेज गाडीचं.
जाऊ बरं कशी चालवायची शिकव बरं मला बी. असं का आवरेज बसवायचं? चालवून जाऊ ना, कसं आवरेज बसवायचं गाडीला? हा कसं आवरेज बसतं ती मला पण दाखवून ती बरं एक बार.
बघा ना कसं अवरेज बसतंय गाडीला आता.
थांब माझ्या पायागाला चेन.
बघा दाजी कस काय गाडी चालवतोय आपण. असं गाडी अवरेज असल्यावर अशी गाडी चालवल्यावर का अवरेज भेटणार नाही गाडीला.
अरे घेतल्या अशी कोण्या गाडी चालवली होती तुझ्या? हा असं आवरेज बसायचं म्हणलं 2 महिने बी पेट्रोल गाडीतलं संपायचं नाही की. हा लई का भारी सांगितलं तुम्हाला. हा
अहो दाजी मारू नका, असं जर गाडी चालवली ना तर महिनाभर तुमच्या गाडीतलं पेट्रोल संपणार नाही, भरपूर बचत योजना होईल.
लय शान आहे का तू, लय शान आहे. दौंडला जायचं होतं मला. हा दौंडला जायचं होतं आणि हे तर माझं आतापर्यंत दौंड केलं असतं मी आता इथलं
ओ बापू.
अहो काय झालं दाजी, काय झालं, का मारताय अजितला, काय झालं?
इकडचं. काय येडे बाकाच्याने मला ती दौंडला जायचं होतं आणि मला म्हणा तुमच्या गाडीला आवरेज बसत नाही, मी सांगतो तुम्हाला आयडिया.
आता ह्याच्या नादी लागला का तुम्ही? काय दाजी,
आता मला पण वाटलं आता आपल्या गाडीला आवरेज बसलं तर तेवढंच आपल्याला बचत होईल म्हणलं.
अहो ह्याच्यासारखी गाडी चालवली तर तुमची गाडी नाही, तुम्ही पण राहायचा ना अस्तित्वामध्ये.
आता काय तसलंच झालेला का,
तुम्ही अजितचा ऐकताय राव.
जाऊन दे आता, मला जायचं दौंडला, तुला यायचंय का? ह्याला काय येडायला नेत नाही आता मी.
नाही, जावा जावा जावा, तुम्ही जावा, त्याला सोडून द्या आणि त्याच्या लय नादी लाग नका. व्यवस्थित जाता आणि त्याच्या पद्धतीने सांगितलं तशी गाडी चालवू नका.
बरं चालतंय, धन्यवाद. यायचं असलं तुला ये.